नमस्कार मंडळी, Marathi Chav या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. भरपूर सारण भरलेला कापसासारखा पांढरा शुभ्र आणि मऊसूत असा उकडीचा मोदक कसा तयार करायचा हे आज आपण बघणार आहोत. उकड काढताना एक खास टिप दिलेली आहे, त्यामुळे पारीला अजिबात चिरा जाणार नाहीत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कुठेही स्किप करू नका. नवशिकेही पहिल्या प्रयत्नातच उत्तम मोदक बनवतील अशी माहिती यात दिलेली आहे. तर लगेचच रेसिपी सुरू करूयात. सगळ्यात अगोदर आपण सारण तयार करणार आहोत. तर यासाठी गॅसवर कढई तापत ठेवलेली आहे आणि त्यामध्ये अगदी अर्धा चमचा आपण साजूक तूप घालून घेणार आहोत. आणि आता आपण यात घालून घेणार आहोत नारळाचा चव. तर इथे मी सुरुवातीला एक वाटी घालते आणि संपूर्ण नारळाचा चव हा दोन वाटी आहे. तर इथे आपण दोन वाटी नारळाचा चव घालूया. गॅसची फ्लेम ही आपण कमीच ठेवायची आहे आणि दोन वाटी नारळाच्या चवसाठी आपण एक वाटी गूळ घालणार आहोत. तुम्हाला थोडी साखर घालायची असेल तर साखर आणि गुळाचं प्रमाण हे तुम्ही निम्मं ठेवू शकतात, पण दोन वाटी नारळाच्या चवसाठी एक वाटी गूळ आपण इथे घातलेला आहे. आणि आता आपण हे तुपामध्ये छान असं परतून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही वाढवायची नाहीये, नाहीतर सारण खालून लागू शकतं. तुम्ही बघू शकता गूळ छान वितळलेला आहे आणि सारणही आपलं अगदी छान असं तयार झालेलं आहे. तर यात आपण आता थोडीशी वेलची पावडर घालून घेणार आहोत आणि अगदी थोडी इथे मी खसखस घालून घेणार आहे. खसखस मी आधीच भाजून ठेवलेली होती. तर आता हे आपण छान मिक्स करून घेऊयात आणि गॅस बंद करून मिश्रण हे पूर्णपणे थंड होऊन द्यायचं आहे. आता लगेचच उकड काढून घेऊयात. तर इथे मी गॅसवर एक भांडं तापत ठेवलेलं आहे आणि त्यात मी दीड वाटी पाणी घालून घेणार आहे. हवंच तर तुम्ही थोडं दूध वापरलं तरी देखील चालेल. पाण्याला छान अशी उकळ येऊन द्यायची आहे. त्यात आपण चवीनुसार थोडंसं मीठ घालूयात आणि अगदी अर्धा चमचाभर आपण इथे साजूक तूप घालून घेणार आहोत. याने मोदक अगदी मऊसूत होतात आणि त्याला एक मस्त चमक येते. तर आता पाण्याला छानशी उकळ आलेली आहे. यात आपण तांदळाची पिठी घालून घेणार आहोत. तर जेवढं पाणी घेतलं होतं तेवढीच आपण तांदळाची पिठी इथे घालून घेणार आहोत. तर ही पिठी घरीही तयार करता येते किंवा तुम्ही रेडीमेड वापरली तरी देखील चालेल. आणि यात आता आपण घालणार आहोत एक चमचा कॉर्नफ्लॉवर. तर कॉर्नफ्लॉवरमध्ये भरपूर प्रमाणात स्टार्च असतं आणि त्यामुळे मोदकाला चिरा जात नाही. तर आता आपण लाटण्याने तांदळाची पिठी आणि पाणी छान असं मिक्स करून घेणार आहोत आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला कमीच ठेवायची आहे. तुम्ही बघू शकता अगदी सुरेख अशी उकड बसलेली आहे आणि पीठ पूर्ण लाटण्याला लागून वर येतंय, म्हणजे उकड अगदी मस्त अशी झालेली आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करूयात आणि यावर आपण झाकण ठेवून दहा ते पंधरा मिनटं याला असंच राहून देऊयात आणि नंतर आपण याला दहा ते पंधरा मिनटं झाल्यानंतर आपण याला बघूयात. आता पंधरा मिनटं झालेली आहेत, आपण उकड बघूयात. आता ही उकड आपण गरमच मळून घेणार आहोत. तर हिला एका पसरट ताटामध्ये आपण काढून घेऊयात. उकड गरम असतानाच मळली ना की अगदी छान मळली जाते. तर आपण सगळी उकड ताटात काढून घेतलेली आहे आणि उकड गरम असल्यामुळे मी तर छोट्या वाटीच्या तळाला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि सुरुवातीला आपण वाटीनेच हे मळून घेणार आहोत आणि नंतर अगदी हाताला सोसवेल एवढं गरम असलं की आपण हाताने छान मळून घेऊया. तर तुम्ही हलकासा तेलाचा हात लावू शकता, तुपाचा हात लावून घेऊ शकता किंवा अगदी पाणी हाताला लावून घेतलं तरी देखील चालेल. तर मी इथे थोडंसं तेल हाताला लावून घेतलेलं आहे, पण उकड इतकी छान निघाली ना की ताटाला ती अजिबात चिकटत नाहीये आणि यावरूनही लक्षात येतं की उकड ही कशी निघालेली आहे. तर आपण उकड छान अशी मळून घेणार आहोत. उकड जेवढी छान मळली ना की मोदक तेवढा सुरेख येतो. तर म्हणून थोडा वेळ देऊन उकड अगदी छान मळून घ्यायचे आणि लागलंच तर तेलाचा किंवा तुपाचा हात आपण लावून घेऊयात. अगदी एकसारखी आपल्याला उकड इथे मळून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी एकसारखी आणि पांढरी शुभ्र अशी मोदकाची उकड दिसते. तर आता लगेचच आपण मोदक करायला घेऊयात. तर इथे सारणही अगदी छान थंड असं झालेलं आहे. तर आपण सारणही एका लहान वाटीत काढून घेऊयात. मोदकासाठीची सर्व पूर्वतयारी इथे झालेली आहे. आता लगेच मोदक तयार करून घेऊयात. आणि इथे मी तांदळाची पिठी घेतलेली आहे, गरजेनुसार आपण ती वापरणार आहोत. तर इथे एक लहान गोळा मी घेतलेला आहे. उकडीचे मी असे लहान मध्यम आकाराचे गोळे तयार करून घेतले होते, जेणेकरून काम हे लगेच आपलं सोपं होतं. आणि हातावर आपण त्याला हलकंसं मळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी कुठेही त्याला तडा गेलेला नाहीये, म्हणजे अगदी सुरेख अशी उकड निघालेली आहे. आणि आपण हातानेही पारी करून मोदक करणार आहोत, पण सुरुवातीला मी तुम्हाला लाटून दाखवते. बघा अजिबात ते पोळपाटाला चिकटत नाहीये, किंवा तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्ही प्लास्टिकचा कागद ठेवून लाटून घेतलं तरी देखील चालेल. तर मी इथे असंच हलकंसं पीठ लावून लाटून घेते आणि तरीसुद्धा ते पोळपाटाला चिकटत नाहीये, म्हणजे उकड अगदी सुरेख अशी निघालेली आहे. तर आता आपण यावर सारण भरून घेऊयात. आणि मी इथे मध्यम आकाराचेच मोदक करून घेणार आहेत, खूप जास्त मोठे मोदक मी इथे करणार नाहीये. तर आपण पारीवर सारण ठेवून घेतलेलं आहे, किंवा बरेच जण नंतरही सारण भरतात, पण मी इथे सुरुवातीलाच सारण भरून घेतलेलं आहे. आणि आता आपण तीन बोटांचा वापर करून याला कळ्या करून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण याला कळ्या करून घ्यायच्या आहेत. अगदी पहिलं बोट आपण एक बोट पारीच्या आत ठेवणार आहोत आणि मागील दोन बोटांनी पारीला कळी करून घेणार आहोत. तर अगदी खालपर्यंत कळी पारीला करून घ्यायची आहे, त्याने आकार अगदी सुरेख असा येतो. आता आपण इथे खूप जास्त कळ्यांचे मोदक करणार नाही आहोत, अगदी बसतील तेवढेच आपण कळ्या इथे करणार आहोत. आणि कळ्या या सगळ्या एका बाजूने आपल्याला झुकवत न्यायचे आहेत आणि सारण हळूहळू आत दाबत जायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपण मोदक हा वळून घेणार आहोत आणि कळ्या अगदी अलगद आपल्याला हाताळायच्या आहेत आणि हलका हलका मोदक वर उचलत नेऊन त्या कळ्या सगळ्या वर एकवटायच्या आहेत. अगदी हलक्या हाताने ही सगळी प्रोसेस करायची आहे आणि वर जास्तीचा जो भाग आला असेल तो आपण काढून घेऊया आणि मोदकाचं तोंड हे घट्ट आपल्याला बंद करून घ्यायचं आहे आणि हलकासा त्याला गोलाकार दोन्ही हातांनी द्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता खूप जास्त कळ्यांचा मोदक नाहीये, तरीही अगदी सुरेख दिसतोय आणि अगदी पांढरा शुभ्र मऊ लुसलुशीत असा मोदक दिसतोय. अगदी खूप कळ्या करण्याचा अट्टहास करायचा नाहीये, अगदी पाच कळ्या सात कळ्यांचा मोदकही अगदी सुरेख दिसतो. इथे आपल्या मोदकाला नऊ कळ्या आलेल्या आहेत. तर आपण पुन्हा एक मोदक भरून बघूयात. तर आता हा मोदक आपण एका साईडला ठेवून देऊयात आणि तुम्हाला अजून मी एक मोदक करून दाखवतेय. आणि मोदक करताना प्रत्येक वेळेस उकडीचा गोळा हा हातावर पुन्हा मळून घ्यायचा आहे. तर बघा अगदी सुरेख दिसतोय ना, जराही त्याला तडा गेलेला नाहीये. तर आता आपण पुन्हा एक तुम्हाला लाटून करून दाखवते आणि हाताने पारी करून देखील तुम्हाला दाखवणार आहे, तर तुम्ही बघत राहा. तर आपण अगदी हलकं हलकं याला लाटून घेणार आहोत आणि पीठ लावल्याने कळ्या पडत नाहीत असं नाही, तर अगदी व्यवस्थित कळ्या पडतात. आपण आता पारी ही लाटून झालेली आहे, आपण त्यावर पुन्हा सारण भरून घेऊयात. तुम्हाला हवंच तर तुम्ही सारण नंतर भरलं, अगोदर पारीला कळ्या करून घेतल्या तरी देखील चालेल, पण मला ही पद्धत सोपी वाटते. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटत असेल तुम्ही त्या पद्धतीने मोदक घडवून घेऊ शकता. आता तुम्ही पुन्हा बघा, आपण तर्जनी पारीच्या आतमध्ये ठेवलेली आहे, तुम्ही हाताची अशी ओंजळ करून घेऊ शकता, त्यामुळे आपोआपच पारी गोलाकार येते. तर आपण तर्जनी पारीच्या आत ठेवून अंगठ्याने आणि मधल्या बोटाने कळी करून घेणार आहोत.
कळ्या शक्यतोवर जवळजवळ केल्या तर चांगल्या, पण नाहीच आल्या तर अजिबात घाबरायचं नाहीये. बघा, आता आपण इथे नऊ कळ्यांचा मोदक करून घेतोय आणि कळी कमी असली तरी देखील मोदक सुरेख दिसायला हवा. अगदी अलगद बोटांनी आपण कळी करून घेणार आहोत. जमेल तेवढ्या आपण कळ्या या जवळजवळ करून घेणार आहोत आणि अगदी सुरेख जमतो, खूप असं कठीण नाहीये. तुम्ही बघू शकता इथे आपण कळ्या मोजून घेऊया. तर बरोबर नऊ कळ्यांचा पहिलाही मोदक नऊ कळ्यांचा होता आणि हाही मोदक आपला नऊ कळ्यांचा झालेला आहे. आणि कळ्या या सगळ्या आपल्याला एकाच दिशेने झुकवत न्यायच्या आहेत, जेणेकरून मोदक खूप सुरेख दिसतो. तर अगदी अलगद अलगद आणि सरावाने ह्या गोष्टी अगदी सुरेख जमतात. तर अगदी हलक्या हाताने आपण सगळ्या कळ्या या एकवटायच्या आहेत आणि हलकं हलकं त्याला वर उचलायचं आहे आणि खालच्या तळ हाताने आपण मोदक हा जागचा हलवत राहायचा आहे. तर या मोदकालाही आपण आकार देऊन घेऊया आणि एका मोदकाला आपण हाताने पारी करून बघूयात. तर बघा, थोडंसं मी बोटांना इथे पीठ लावून घेतलेले तांदळाचं, त्यामुळे पारी हातातून अगदी लवकर सरकते आणि छान पातळसर अशी आपल्याला पारी इथे करून घ्यायची आहे. तुम्ही हवंच तर पिठाऐवजी तुम्ही तुपाचा हात लावून देखील पारी छान पातळसर करून घेऊ शकता. तर आपण बघूयात की पारी अगदी सुरेख अशी पातळ झालेली आहे आणि कुठेही ती चिरलेली नाहीये, तिला तडा गेलेला नाहीये. तर हवं त्या आकाराची आपण पारी करून घेऊया. इथे मी मध्यमच आकाराची पारी करून घेते आणि त्यात आपण आता सारण भरून घेऊयात. तुम्हाला पारीच्या टेक्स्चरवरून कळत असेल की उकड अगदी सुरेख अशी निघालेली आहे. आणि आता आपण यालाही कळ्या करून घेऊयात. बघा, अगदी एकसारख्या आणि सुरेख अशा कळ्या या मोदकाला आलेल्या आहेत आणि आपण त्यालाही छानसा आता आकार देऊन घेऊयात. अगदी हलक्या हाताने कळ्या एकाच बाजूला आपण घेऊन मोदकाला छानसा असा आकार देऊन घेणार आहोत. आणि वर जो जास्तीचा भाग आलेला आहे तो खूप जास्त असेल तर काढून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने तो वरचा भाग काढून घेऊन बघा किती सुरेख असा मोदक दिसतोय, किती सुरेख, खूप जास्त कळ्या नाहीयेत तरी दिसायला अगदी गोंडस आणि सुरेख असा मोदक हा दिसतोय. तर अशाच प्रकारे आपण इथे सर्व मोदक तयार करून घेऊयात. आणि इथे आता आपण तयार केलेले मोदक हे वाफवून घेणार आहोत. यासाठी मी कढईत पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि चाळणीवर केळीचं पान ठेवून केळीच्या पानावर मी मोदक थोड्या थोड्या अंतरावर ठेवून घेतलेले आहेत.
त्यामुळे ते मोदक एकमेकाला चिकटत नाहीत. तर आपण दोन बॅचेसमध्ये मोदक हे वाफवून घेणार आहोत. आता आपण यावर झाकण ठेवूयात आणि लो टू मीडियम गॅस फ्लेमवर मोदक आपण दहा ते पंधरा मिनटं छान वाफवून घेणार आहोत. पंधरा मिनटं झालेली आहेत आणि आपण यावरचं झाकण हे काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता अगदी सुरेख असे मोदक दिसत आहेत आणि अगदी छान ते वाफले गेलेले आहेत. तर केळीच्या पानावर ठेवल्याने ते खालीही चिकटत नाहीत आणि जर केळीचं पान नसेल तर याऐवजी तुम्ही चाळणीला तेल लावून घेऊ शकतात. तर आता आपण हे मोदक थंड होऊन देणार आहोत आणि नंतर ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर तयार आहेत आपले अगदी मऊसूत पांढरे शुभ्र उकडीचे मोदक. तर आपण इथे एक मोदक तोडून बघूयात. तर अगदी सुरेख आणि मऊसूत असा मोदक आहे आणि सारणही अगदी भरपूर असं दिसतंय आणि चवीलाही तितकाच सुरेख तो झालेला आहे. तर आपण यावर छान असं तूप घालून घेऊयात. तर तुमच्याकडे गणपती बाप्पासाठी तळणीचे मोदक केले जातात की उकडीचे मोदक केले जातात हे कमेंट्समध्ये जरूर कळवा. आणि तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण अशा छान छान रेसिपीज तुम्हाला अगदी सोप्या भाषेत इथे शिकायला मिळतील. तर पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.